संतोष अण्णा देशमुख यांची जी हत्या नऊ डिसेंबर रोजी झालेली आहे, त्याच्या संदर्भात मी आपल्या सर्वांच्या माध्यमातून महाराष्ट्राच्या जनतेला काही सांगू इच्छितो. त्याच्यामध्ये सर्व घट घटनाक्रम मी पहिल्यांदा महाराष्ट्राला सांगणार आहे आणि याच्यात कसे कसे पोलीस यंत्रणेचं काय काय चाललेलं आहे, जेवढी मला माहिती मिळाली किंवा पोलीस यंत्रणा काय करते त्याच्या अनुषंगानुसार. पहिली घटना महाराष्ट्राला, बीड जिल्ह्याला किंवा सर्वांना असं वाटतंय की नऊ डिसेंबर रोजी घडली, पण याची सुरुवात कुठं झाली असेल तर अठ्ठावीस मे दोन हजार चोवीस रोजी झाली. अठ्ठावीस मे दोन हजार चोवीस रोजी एक खंडणीचा गुन्हा दाखल झाला. म्हणजे अठ्ठावीसला खंडणी मागितली आणि एकोणतीसला गुन्हा दाखल झाला केजला. रमेश घुले व अन अनवळखी एक, हा रमेश हा झालेला गुन्हा, हा झालेला F I R. Ramesh Ghule व अनवळखी एक असा ज्या आवाडा कंपनीचा जो सुनील केंदू शिंदे वय बेचाळीस याने कंप्लेंट दिली. अठ्ठावीस पाचला कंप्लेंट दिल्याच्या नंतर रमेश घुलेला अटक झाली, जामीन झाली, पण अनवळखी कोण आहे ही आणखीही पोलिसांनी हुडकलेला नाही किंवा त्याच्यावर काही पोलीस बोलत नाहीये. याचा अर्थ काय? याचा अर्थ आहे की यांना कुणीतरी सांगितलं आणि अनवळखी जो आहे त्याच्यावर पुन्हा कुठं काही बोलायचं नाही, वाच्यता करायची नाही, म्हणजे अनवळखी तो तिथंच थांबला गेला. पण ही ज्या दिवशी घटना घडली अठ्ठावीस तारखेला आणि एकोणतीसला फिर्याद घेतली, म्हणून हा रमेश घुले नावाचा व्यक्ती याच्यानंतर पुन्हा कुठंही पिक्चरमध्ये आला नाही किंवा कुठेही यांनी परत पुन्हा कुठलं काम अवैध करण्यासाठी तो त्याच्यानंतर कुठं गुन्हा दाखल झाला नाही किंवा हा दिसला नाही. हा पहिला मुद्दा. म्हणजे पोलिसांनी वेळीच कारवाई केली त्या याच्यावर, म्हणून तो विषय संपला. पण त्याच्यानंतर सहा डिसेंबर रोजी आवाडा कंपनीच्या यार्डामध्ये काही गोष्टीचे धक्काबुक्की झाली, मारामारी झाली, भांडणं झाले, अशी प्रथमदर्शी तुम्हाला सर्वांना दिसतं. पण याची सुद्धा सुरुवात कुठं झाली तर याची सुरुवात एकोणतीस अकरा दोन हजार चोवीस रोजी झाली.
एकोणतीस अकरा चोवीस रोजी खंडणी मागितली, दोन कोटीची खंडणी मागितली आणि त्याचा एफ आय आर कधी झाला? अकरा बाराला. म्हणजे खंडणी कधी मागितली? एकोणतीस अकराला. एकोणतीस अकराला जर खंडणी मागितली तर एकोणतीस अकराचा एफ आय आर पुढे झाला. पण त्याच्या मीनवाईल तुम्हाला सांगतो की त्याच्यात काय झालं, तर खंडणीची पूर्तता झाली नाही, खंडणी मिळाली नाही, पैशाचा व्यवहार ठरलेला मिळाला नाही. याच्यासाठी त्यांनी सहा डिसेंबरला त्या आवाडा कंपनीच्या तिथं जाऊन सगळे गुंड पाठवून मारामाऱ्या करणे, भांडणं करणे आणि दहशत निर्माण करण्याचं काम या सर्व सात लोकांनी केलं. ह्याच्यावर ज्या तिथं वॉचमॅन ठेवलेले आहेत, ज्या कंपनीलाही वॉच कॉन्टॅक्ट दिलेला आहे, वॉचमॅनचं जी जी सिक्युरिटी द्यायची ही कंपनी जी आहे ते या कंपनीला जी कॉन्टॅक्ट दिलंय ते हे कंपनीला जे कॉन्टॅक्ट दिलंय ते ते जी कंपनीला कॉन्टॅक्ट दिलंय तर ते कंपनीला दिलेलं कॉन्टॅक्ट कुणाच्या सांगण्यावरून बीड जिल्ह्याच्या बाहेरच्या व्यक्तीला दिलंय. मस्साजोगची ग्रामपंचायत सुद्धा कॅपेबल आहे, केज तालुक्यात सुद्धा कंपनी आहेत, जिथं केजला काम आहे तर त्याला कॉन्टॅक्ट देऊन त्यांना पैसे मिळवून ही कशासाठी ही काम केलं जात आहे ही सुद्धा कुणीतरी बघितलं पाहिजे आणि या गोष्टीचा सुद्धा आपल्याला छडा लावला पाहिजे. आणि हा कोण आहे ज्याला या कंपनीचं सिक्युरिटी पुरविण्याचं कॉन्टॅक्ट दिलंय? मग केज तालुक्यात कुणी माणूस नव्हता का? मग हा कोण आहे? हा सुद्धा तपासण्याची वेळ आहे. आणि ह्यांनी कॉन्टॅक्ट देताना माणसं कोण ठेवले? पण ठीक आहे, तर त्या ज्या सिक्युरिटीसाठी राहिलेले माणसं तिथं जी काही गार्ड होते, सोनवणे नावाचे काही गार्ड आहेत, काही बरेच काही गार्ड आहेत, तर या गार्डला मारहाण केली, जातीवाचक शिव्यागाळ केली, म्हणून ते सहा तारखेला गुन्हा नोंद करण्यासाठी पोलीस स्टेशनला आले असता पोलिसनी काय केलं, साधा नॉमिनल एक गुन्हा दाखल करून घेतला आणि नॉमिनल गुन्हा दाखल करून काय केलं, त्यांना सोडून दिलं. डायरेक्ट म्हणजे कोर्ट सुद्धा नाही, डायरेक्ट सोडून दिलं. आणि त्या पोरांनी त्या मनात त्यांच्या राग ठेवून ज्यांचा कोण ही सगळा मास्टर माइंड आहे त्यांनी काय केलं तर त्यांनी त्यांना ही करायला लावलं आणि करायल्याच्या नंतर यांनी नऊ तारखेला परत पुन्हा ही त्याचा गुन्हा आहे, म्हणजे झालेला एफ आय आर, सॉरी हा एफ आय आर आहे. तर या एफ आय आरच्या माध्यमातून मी तुम्हाला दोन एफ आय आर दाखवले. म्हणजे या सर्व गोष्टीतून आपण सर्वजणांनी बोध घ्यायसारखा विषय आहे की ही घटना घडती कुठून, पहिले अठ्ठावीस मेला घडली, त्याच्यानंतर दुसरी एकोणतीस अकराला खंडणी मागितली आणि त्याच्यानंतर सहा डिसेंबरला हे तिथं गेले. सहा डिसेंबरला त्यांचं काय झालं नाही, मग त्यांच्या मनात राग आला आणि हे जे कुणी आता खंडणीखोर आहेत यांचा कुणाकुणाला फोन आला मिनवाईल. म्हणजे माझं म्हणणं आहे की एकोणतीस अकरापासून लय मागे गेला नाही अठ्ठावीस पाचला, पण एकोणतीस अकरापासून त्याने पोलीसच्या कुठल्या कुठल्या माणसाला केजला खंडणी केली. एकोणतीस अकराला आता जो खंडणीचा आरोपी जो जेलमध्ये आहे, जो पोलीस रिमांडमध्ये आहे, तो एकोणतीसला केजमध्ये होता. केजमध्ये त्यांनी रजिस्ट्री ऑफिसमध्ये एक रजिस्ट्री करून घेतली एका प्लॉटची.
त्याला कायच कमी पडलं कुठं केजला प्रॉडची रजिस्टर त्याच्याबरोबर कोण कोण होतं, एकोणतीस अकरा पासूनचे तरी सी डी आर काढा म्हणजे तुम्हाला सगळं कळल. ही सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे. एकोणतीस अकरा आणि एकोणतीस अकराला जर खंडणी मागितली होती, शिव्या दिल्या होत्या, काय त्याचे काय काय झालं हे जे दिलं, तर मग अकरा बारा पर्यंत ही खंडणीचा गुन्हा जर दाखल झाला असता तर आमचा कदाचित संतोष अण्णा देशमुख यांचा खून झाला नसता, मर्डर झाला नसता. ही सर्वात बाब चुकीची झाली. एवढंच नाही तर पुढं पुन्हा सहा तारखेला जी एफ आय आर दाखल केला तिथंच जर खंडणी किंवा जसा मागचा गुन्हा मी सांगितलं होता झालेला जे तुमच्या त्या ह्याच्यावर घुलेवर, तर त्याच्यावर झालेला गुन्हा जिथं जी खंडणीचा गुन्हा तिथं जी एकट्यावर एफ आय आर केला त्याचा अनोळखी आरोपी सापडला नाही, त्या दिवशी जसा ॲक्शन घेतली तशी जर केज पोलिसांनी इथल्या डीवायएसपीनी महत्वाचं जर ह्याच्यात अट्रॉसिटी दाखल करून घेतली असती तर कदाचित आमच्या देशमुख संतोष अण्णा देशमुख यांचा मर्डर झाला नसता. मग याला दोषी कोण, तर इथले डीवायसी सुद्धा तेवढेच दोषी आहेत असं माझं मत आहे. कारण डीवायएसपी बाकी काय करतात, तुम्ही काय करत नाही, मग ही सुद्धा सर्वात महत्वाची बाब आहे. सहा तारखेला गुन्हा करून घेतला नॉमिनल, ती पोरं ही सहा तारखेला ज्यावेळेस आले त्या सहा तारखेला कुठल्या कुठल्या पी आयने त्यांच्या बरोबर होते. तो पाटील नावाचा पी आय फक्त निलंबन केलंय, त्याला सह आरोपी करा म्हणतोय मी. माझी दुसरी मागणी, याला सह आरोपी करा, सह आरोपी करा पहिल्या दिवशी म्हणतोय, पण पोलीस करतच नाहीत. मग यांचे सगळे डिटेल्स काढा, कॉल डिटेल काढा, तो कसा कशात आरोपी तो कळल. या सहा मग सहा डिसेंबरला झालेल्या घटनेत तो परत नऊ डिसेंबरला दुपारी तीन वाजता यांचं अपहरण केलं. आरोप अपहरण केलं ते केलं, टॉर्चर करू करू क्रूर हत्या केली. म्हणजे त्यांना माझं म्हणणं आहे की तुम्ही फक्त तीनशे दोन खुनाचा गुन्हा नोंद केला, पण यांना टॉर्चर करून मारलं, यांना क्रूर हत्या केली, याच्या पद्धतीचा गुन्हा दाखल झाला पाहिजे. टॉर्चर करू करू मारलं याचा गुन्हा ॲडिशनल कलम याच्यात लागला पाहिजे, ते परत लागत नाही. ही सुद्धा माझी मागणी आज पोलीस यंत्रणेला आहे. याला टॉर्चर करून मारलेला गुन्हा तिथे दाढ झाला पाहिजे. ही जर त्या दिवशी अट्रॉसिटी झाली, मग हा खंडणी ही सर्व सिक्वेन्स अशी झाली. याच्यानंतर पुढं मीडियाला विषय आला आणि एकोण सॉरी नऊ डिसेंबरच्या नंतर मीडियाला हे सर्व कळालं. पण याच्या अगोदरच्या ह्या तीन घटना आहेत, चार घटना आहेत, याच्यात जर पोलीस यंत्रणेनं चांगल्या पद्धतीने काम केलं असतं तर ही वेळ आली नसती असं मला वाटतंय. एवढंच नाही तर ही घटना घडली साडेतीन वाजता, साडेतीन वाजल्यापासून चार वाजता धनंजय देशमुख पोलीस स्टेशनला गेले, माझ्या भावाला किडनॅपिंग केलेलं आहे आणि ह्याचं किडनॅपिंग झालं, ह्याला केलं कुणीतरी म्हणता, ह्याच्या वेळी जवळजवळ तीस बत्तीस फोन या विष्णू चाटे नावाच्या आरोपीचे आले आणि त्यांनी जवळपास ती फोन इकून एकाला दोघात झाले संबंध, तुझा भाऊ दोन मिनिटात येईल, पोलीस यंत्रणा सांगते तुझा भाऊ दोन मिनिटात येणार आहे, चार मिनिटात येणार आहे, सहा वाजले तरी येत नाही. साडेसहा सहा वाजता त्यांना कळालं की धेटण्याला बॉडी सापडली. पोलीसलाच कशी कळाली धेटण्याला बॉडी म्हणून, हा सुद्धा माझा संशय. म्हणजे या पोलीस यंत्रणेतला ह्याच्यातला कोण सामील आहे त्याच्यात, पोलीस यंत्रणा कुठल्या कशानं मार्गावर त्याच्या होती? मग पोलीस यंत्रणेतला पोलीस यंत्रणेलाच कळालं. बरं, पोलीस यंत्रणा कळालं ते कळालं, पोलिसनी मग त्याच्यानंतर बॉडी तिथं टाकून गाडी पुढे गेली म्हणतात. मग त्या गाडीचा पाठलाग करायला इथले पी आय गेले असं म्हणतात, ठीक आहे गेले. पण ती जी बॉडी घेऊन येताना ही पोलीस स्टेशनला जी लोकं बसले होते मस्साजोग चार इकडे तिकडे हुडकून सगळे शंभर पन्नास लोकं होते, तर त्या लोकांना सांगितलं गेलं की आता इथं भेटला यांना, म्हणजे त्यावेळेस बॉडी बोलले नाही, पण बॉडी ज्यावेळेस गाडीत टाकली, बॉडी गाडीत टाकली पोलीसच्या जिम्मेदारीने सांगतोय, बॉडी ज्यावेळेस गाडीत टाकली ती गाडी गेल्याच्या नंतर त्याचा मार्ग आहे धैटना पाटीवरून परत पुन्हा तुम्हाला कापरेवाडी, कापरेवाडीच्या नंतर केवळ, केवडच्या नंतर चिंचोली माळी, चिंचोली माळीहून केज, पण चिंचोली माळीच्या फाट्यावर आले, फाट्यावरून गाडी राईटला का वळवली? बॉडी गाडीत असताना गाडी राईटला का वळवली याचं उत्तर त्या गाडीत असणारे जी कर्मचारी आहेत, जी अधिकारी त्याने दिलं पाहिजे. आणि जेव्हा कळालं की आपल्या पाठीमागे गाडी आहे दुसरी, की त्याच्यानंतर त्या गाडीला यू टर्न घेतला आणि केजच्या हॉस्पिटलला बॉडी आणली. मग याच्यात पोलीसवर संशय घ्यायसारखा स्कोप आहे का नाही तुम्ही सांगा. मग पोलिसनी कळमकड का नेली ती? कळंबला पीएम करायचं होता, कळंबच्या रस्त्यानं का वळवली ही सुद्धा महा